Good morning everyone, sweet फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बच्चे. झालं तिचं सुरू, फ्रीज उघडा, हे काढा ते काढा. हां, काय बघून राहिले आता फ्रीजमध्ये? काहीच नाही आहे खाली. तर मी आता दूध आणून घेतले आहे, आता थोडं तापून देते आणि मग तिच्यासाठी चहा बनवून देते, है ना. आणि माझ्या बच्च्यासाठी काय आणलं मी? पॅकेट बिस्किट आणले आहे, बिस्किट तिला हां दोन आणले.
बिस्किट.
तर तिला आहे ना सर्दी खोकला झालेला आहे, तर चहा तर बनवूनच देते. ती चहा दे चहा दे करून राहिली, म्हणून मग तिच्यासाठी चहा बनवून देते. आणि मग बिस्किट आणले, पॅकेटचे बिस्किट. आणि अजून आणले, काय आणले अजून आणले मी अंडे आणले तिच्यासाठी, दोनच अंडे आणले, दोनच अंडे आणले, कारण की तिला आहे ना Unda roll बनवून देईल नाही का, Unda roll बनवून देईल.
दुधू दुधू. चहा चहा
तिला Unda roll आवडते म्हणून मी तिच्यासाठी Unda roll आणि चहा, चहा Unda roll खाणारे माझा बच्चा.
चहा चहा अंडा रोल.
आणि सगळा गंडा गंडा दिसतोय, आंघोळ नाही पांघोळ नाही काय नाही, कशा दिसतोय.
आंघोळ करायची.
अंग आंघोळ करायची आहे, जास्त लाडात येते माझी बच्ची. हां, खूप गरम होतं आहे अगं. चहा चहा ता चहा सांगते, सॉरी, दूध तापून देते मग चहा बनवते.
जा ना.
कसं काय एवढी थकून जाते तू?
का माहिती, मी चुकूनच जाते. एवढं जास्त कपडे आहे.
एवढे जास्त कपडे, एवढं काम करून किती काम करते तू सांग ना.
मग हा मी चुकूनच जाते मी.
काम करून थकून जाते, बापरे.
हा.
मग कशाला करते बेटा, मम्मा आहे ना करायला. मम्मा करून देईन ना. माझ्या पोरीला एवढं टेन्शन पडलं आहे, काम करून करून थकून जाते माझ्या बच्चा ना गं. मम्मा करून देईल ना. नाकात कशाला बोटं घालते काय माहिती, गंदी गंदी आहे.
<laughs> माझी त्याची.
तर बघा माझी पोरगीने एक एक ड्रेस काढायचा होता तिला, तर पूर्ण कपडे मध्ये बी हे सगळे इकडं तिकडं ठेवून ठेवून कसे करून टाकलेले, खाली सगळे पाळून दिले.
मला हे पाहिजे दीदी, हे वाली.
कोणते हे पाहिजे होती का?
हा.
हां का. आणि आता ती घालणार आहे बघ. अगं ते तर काढ आधी. हां हां हे तर काढ.
काय काय? <laughs>
हां हे काय असं असं आहे तिथं, काय करावं काय नाही. अरे तर आता पहिले पोळी करून घेते मी साठी रोल बनवायला. है ना,
मी चहा पिऊन घेतलं.
चहा करून घेतला, हवा येते अगं.
हा. खिडकी राहू दे ना मग. मग तो हवा येते.
अरे बेटा हे होऊन जाईल ना मग, गॅस चालू आहे ना.
हं?
असं का?
हो.
मग उघडायचं हा?
हां, उघडून दिली मी.
मम्मी, मला बी दाखव अंडे अंडा रोल कसं बनवते मला.
हं? तुला पण बघायचंय?
हा.
हां.
इथं सायकल इथं राहू देते मी.
हं?
इथं इथं ग.
हां.
नको ग. अंडा रोल कसं बनवते दाखवतो.
अगं सायकल तिकडे ठेव ना, आता किचनमध्ये आणते का सायकल?
ठीक आहे, अं, इकडे ठेवून देते.
हं? इकडे नको ठेवू ना, तिकडे ठेव.
वाव, फ्रीज तर किती छान आहे.
स- संध्याकाळी चालवायचं बेटा, आता नाही, ठेवून दे आता.
हा.
हं.
मी कुठे की मी ऐकते का?
हां, गुड गुड गर्ल आहे ना तू, ऐकून घेते मम्माचं.
हा, मी तुला मारत नाही, मी इथं गुड आहे.
हं. हं.
मी तुला प्यार करते.
हं.
मी तुला ठेवून देते.
हो.
ठेवलं मग मी.
Very good. मस्त मस्त हनीसाठी Unda roll बनवून देते आणि मग हनी खाणार आहे ना मस्त.
हा. पाणी प्यायचंय. हम्म. पाणी नाही होतं का?
हं, आमचं पाणी आज मी भरलंच नाही, विसरूनच आठवणच राहिली नाही मला पाणी भरायची, तर मावशीकडून खालून आणलं आम्ही पाणी ना गं.
हा, आजीकडे आजीकडे बी नाही, आजीकडे.
त्यांनी भरलेलं होतं पाणी, मग त्यांच्याकडून घेऊन आली ना मम्मा.
असं का?
हां.
रस ठेवून द्यायचा, मला पाणी प्यायचं होतं.
हं.
मला सर्दी होऊन गेलंय.
हो, पाणी स पाणीच भरलं नाही. मग म्हटलं तिचे पप्पा म्हणे की जार आणून देऊ का म्हटलं, मग टाईम बी झालेला होता आणि जार घ्यायला जायला तसं जारवाल्याचा नंबर बी लागत नव्हता. मग म्हटलं मावशीला विचारलं, मावशी पाणी संपलेलं आहे, आपलं पाणी नाही भरलं आज. तर मावशी बोलल्या घेऊन जाई, मग तिकडूनच घेऊन आले.
असं का?
हां. एक टमाटो टोमॅटो घेतला आहे आणि बारीक कट करून घेते.
हा चाकू बी कापला जात नाही व्यवस्थित. कांदे टाकले असते पण ना ती ना निवडून निवडून काढून टाकते, त्याच्यामुळे मी एकदम बारीक कांदे हे आपले कांदे सांगते टोमॅटो काप कापून घेते आणि मग अंडे अंडे टाकून देईल त्याच्यात, है ना. मस्त लागतात Unda roll आणि आणि लवकरही बनून जातात, त्याच्यामुळे मग भूक लागली का पोरांना पटकन बनवता येते आणि पोळीही खाल्ली जाते, अंडही, आणि त्याच्यामुळे मग दुसरं तर खात नाही ती, जेवण करायला खूप कंटाळा करते, मग तिला काहीतरी नवीनच आवडतं, मग मी Unda roll जास्तीत जास्त बनवून देते तिला. त्याच्यामुळे भाजीसोबत तर पोळी खातच नाही ती, कमीच खाते.
काय
भाजीसोबत कमी खाते असं सांगते मी त्यांना, है ना. चाकूच बेकार आहे वाटतं, कापलंच जात नाही ते. अंडं कापून झाले, सॉरी अंडं कापून <laughs> टोमॅटो कापून झालेले, अंडं पडते आता, काही ना काहीच बोललं जाते. ओके, तर एवढं टाकते मी टोमॅटो त्याच्यासाठी फक्त, आणि खायला थोडंसं मिरची पावडर आणि मीठ टाकले आणि हळद आहे फक्त, तर टाकून देते याच्यात. चम्मच आण पिल्लू,
काय
चम्मच आणता. ठीक आहे, व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा मस्त मिक्स झाले, व्यवस्थित झाले मिक्स, मस्तच होऊन गेले. तर आता थोडंसं तेल टाकून देते मी. ओके, आणि आता टाकते
कोणाला मारायचं नाही असं.
हां
मग काय केलं होतं तिने काय माहिती काय केलं होतं तिने? केलं होतं ना तसं.
मी खिडकी बंद कर ना, ही खेळू नाही देते ती.
तर आता पोळी ठेवून देते मी, है ना. आणि थोडंसं तेल फिरवून देते वर. ओके ओके, तर झालं आहे आणि Unda roll है ना.
म्हणून वेळ का हे टाक ना हे.
हो बेटा. हां, तर आणि Unda roll झालेले आहे तयार, है ना. हां, चलिए बस खाली,
ये
इकडे बस सर. तर हनीचा Unda roll झाला आहे तयार. आता खायचं आहे का?
हा हा
हं? हां का? इकडं तर बघ वरती, गरम आहे थोडं, थोडं थंड होऊ दे. हां मग काय. तर खा. अरे अरे घे ना, <laughs> तुटून नाही राहिला का? या <laughs> एवढा कडक Unda roll झाला का? नीट बस, हं, नीट बस. हं. कसं झालंय? <laughs> हसू नको, ठसका येतो. हां सर, हसायचं नाही सांगितलं, ठसका येऊन जातो ग. चल बोल आता, कसं लागले Unda roll? बोल. छान आहे असं बोलतं काहीतरी. हं?
चांगलं ना.
छान आहे, व्यवस्थित बोलत बी नाही ती पोरगी. हां खा. छान लागलं का? मग व्यवस्थित बोल ना बेटा.
चालेल.
तर मित्रांनो, आमच्या हनीच तोंड चालू आहे, Unda roll खाऊन राहिली ती, है ना. हां तर बोल आता, पुढे काय बोलणार?
काय
हं? काय नाही, तोंड चालू आहे ना तिचं. हां, तर बोल ना की लाईक करा, सबस्क्राईब करा काहीतरी आमच्या चॅनल.
लाईक करा, सबस्क्राईब करा, बाय.
काय काय सबस्क्राईब?
सबस्क्राईब करा, बाय.
सबस्क्राईब तर काय येत नाही. सबस्क्राईब करा. तर प्लीज मित्रांनो, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आमच्या चॅनलला. बाय बाय. पुन्हा भेटू, पुन्हा भेटू.
पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगला.
पुढच्या व्लॉगला. बाय.
बाय.